चला, टोप आता आपण गरम करून घेऊ. त्याच्यामध्ये आपण तेल थोडं टाकू. तेल गरम होऊन द्या. पहिले प्रथम आपण कांदा टाकू. ते पण परतवून घ्या थोडासा. कांदा जेवढा लाल होईल ना, तेवढा जरा भाजी चवीला लागेल. थोडं दालचिनी, थोडासा कढीपत्ता. कांदा मस्त लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये लसूण, अद्रक, कांदा जी आपण जी पेस्ट तुम्हाला आहे दाखवली होती, त्याची पेस्ट टाकायची. मस्त की परतून घ्या. हा, मस्त वास सुटलेला आहे. आणि गावरानाला इतकी चव येईल ना, आणि भाकरी बरोबर ते एकदम. त्याच्यामध्ये आता आलं टाकूया. मसाला, आगरी मसाला आमचा, गरम मसाला, थोडासा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार थोडासा मीठ टाकूया. मस्त की परतून घेऊया, ते मसाला शिजला पाहिजे. अगोदर याच्यामध्ये पाणी टाकायचं. एक उकळी आली ना का त्याच्यामध्ये ते अंडी सोडायची. मस्त की उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आता अंडी घालायची. 5 मिनटं फक्त उकळून द्यायचं, तर झाले आपले अंडा गावरण. आपला आता अंड्याचा गावरण झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि एका टोपामध्ये सर्व करूया.
आता झाला आपला या अंड्याचा गावरान. आता सर्व केलेला आहे. भाकरी आणि लिंबू आणि कांदा यांच्या जोडीला खाण्याची मजाच वेगळी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर thank you.